हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जोपर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये होते तोपर्यंत खरंच इतकं घर प्रसन्न होतं, परंतु आता गणपती बाप्पांना जाऊन एक दिवस झाला तर ज्या दिवशी गणपती बाप्पा गेले त्या दिवशी तर काही आपण हे जे काही थोडंफार डेकोरेशन वगैरे केलेलं असतं ते काढायचं नसतं, म्हणजे त्या दिवशी ते तसंच ठेवायचं असतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथं मी आता आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मी इथं आवरायला घेतलेला आहे, कारण सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे थोडंसं निवांतच चाललेलं आहे आणि पाऊस देखील बऱ्यापैकी येतोय, त्यामुळे कामांचा बऱ्यापैकी गोंधळच आहे. परंतु म्हटलं हे तर काढणं आपल्याला जरुरी आहे, कारण एक दिवसापेक्षा जास्त वेळ ठेवू नये असं म्हणतात. आणि गणपती बाप्पा जोपर्यंत होते तोपर्यंत म्हणजे जास्त कामं देखील झाली नाही, म्हणजे आराम झाला. तर आता दहा दिवस केलेला आराम आपल्याला तो इथं म्हणजे एक दिवस तरी तो पूर्णपणे कामाचा दिवस असणार आहे. पूर्णपणे घर म्हणजे असं एवढं क्लीन जाणवत नाही, कारण आपण डेलीची जी क्लिनिंग आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये करत होतो. जी काही डस्टिंग वगैरे आहे ती जास्त प्रमाणामध्ये केली जात नव्हती, कारण देवघरात असताना आपण जास्त घासाघीस करायची नसती किंवा घासापुशी करायची नसती असं म्हणतात, त्यामुळे मग जास्त काही क्लिनिंग झालं नाही. आणि दहा दिवसामध्ये दोन वेळेस गणपती बाप्पांची आरती आणि घरामध्ये कापूर जाळल्यामुळं जे थोडं थोडं असं धुरासारखं निघतं ना, त्याच्यामुळे खूप जास्त जाळे वगैरे तयार होतात. एवढे काही झाले नाही, परंतु जे काही झालेले आहे ते काढणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण आप असं म्हणतात घरामध्ये जा जाळ्या जळमटं नसावेत, यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते. तर देवबाप्पा होते तोपर्यंत तर काही क्लिनिंग केली नाही, परंतु आज म्हटलं फायनली करून घ्यावी. परंतु पावसाचं वातावरण आहे त्यामुळे ते मला असं वाटतं की ते देखील होणार नाही. परंतु या ज्या काही वस्तू आहेत त्या मी मग प्रत्येक वस्तू आपली सेपरेट करून ठेवली. लाईटिंग जे आहे किंवा ज्या दोन माळा आहेत ना त्या मला दिवाळीमध्ये लागतील, त्यामुळे त्या सेपरेट ठेवल्या. त्याचबरोबर हे वस्त्र असेल किंवा ती चुनरी आहे किंवा छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत त्या सेपरेट ठेवल्या. म्हटलं प्रत्येक गोष्ट आपल्याला प्रत्येक वेळेस सगळ्या पिशव्या शोधण्यापेक्षा आपण सेपरेट ठेवलं तर आता दिवाळी जवळच येते, त्यामुळं मग माळा म्हणजे लाईटिंगच्या माळा आणि ज्या आपल्या आर्टिफिशियल फ्लावरच्या माळा आहेत त्या मला लागणार आहेत, त्यामुळे त्या सेपरेट ठेवल्या. ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर समया वगैरे म्हटलं तर किचनमध्ये घेऊन ठेवूया. तर इथं मी म्हणजे आहोंनी हे डेकोरेशन केलं होतं, तर त्यांनी स्टॅपलर केलं होतं, तर त्या सर्व पिना वगैरे काढून घेऊया म्हटलं. आणि गणपती बाप्पा असतानाच माझं छान असं फ्रीज ऑर्गनायझर मी मागवलेले होते आणि ते पिलूला मी व्यवस्थित ठेव म्हटलं तर त्याने टेबलखाली ठेवले होते आणि ते मला आत्ता कळलं. तर इथं आता ते देखील मला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, कारण आता लगेचच मला एक दोन दिवसामध्ये फ्रीज देखील ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे, कारण ते जे कंटेनर आहेत ना ते खरंच खूप उपयुक्त आहेत. त्यांचा आणखी मी वापर केलेला नाही, परंतु त्याचे रिव्ह्यू वगैरे मी सर्व काही पाहिलेले आहेत.
तर टेबल वगैरे गॅलरीमध्ये नेऊन ठेवला आणि म्हटलं आता लगेचच झाडू वगैरे मारून घेऊया. घर झाडू मारल्यामुळे स्वच्छ झालं, परंतु पाहिजे तेवढं स्वच्छ जाणवत नव्हतं, कारण खूप जास्त असं कचकच जाणवत होतं.
काल व्हिडिओ शूट केला, त्यानंतर मी पुन्हा काही व्हिडिओ शूटच केला नाही, कारण कामं जी होती ती पेंडिंग होती, कारण पाऊस जास्त होता आणि पाऊस जास्त असल्यामुळं देवाची भांडी देखील म्हणजे ही पितळेची वगैरे आहेत ना, ती काही स्वच्छ करता येणार नव्हती आणि आज इथं स्वच्छ करून ठेवलेत. तसंही म्हणजे पाऊस वगैरे नाही, परंतु ऊन देखील नाही, वातावरण थोडंसं दमट आहे, त्यामुळं मग त्यांना डाग वगैरे पडणार नाहीत यासाठी मी खिडकीमध्ये ठेवलं आहे. त्याचबरोबर भांडी देखील बऱ्यापैकी होती. किचन वगैरे आवरून घेतलं. म्हणजे तसं जेव्हापासून गणपती बाप्पा होते तेव्हापासून फक्त वरवरची कामं केली जात होती. आज मी डीप क्लिनिंग करून घेतलं आहे. सर्व गोष्टी छान अशा क्लीन करून घेतलेल्या आहेत. आणि ते असं म्हणतात ना, एखाद्याला जर साफसफाईची सवय असेल तर ते म्हणजे काय स्वच्छ करेल काय नाही त्याचा भरोसाच नाही. तर कंगवे वगैरे स्वच्छ करून ठेवलेत. त्याचबरोबर आज मी इथं बेडरूममध्ये थोडासा चेंज केला आहे. हा जो गणपती बाप्पांसाठी जो टेबल मी बेडमधून काढलेला होता ना, तो आहोंनी इथं टेबल लावून घेतला आहे. आणि कोठ्या अशा उभ्या होत्या तर त्या आडव्या केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती छोटीशी जाळी, आमचे जे डेलीचे कपडे वगैरे असतात ते त्याच्यामध्ये असतात. आणि असं ठेवल्यानंतर कोठ्या अशा होत्या, टेबल इथं लावला तर दरवाजा लागत नाही आणि अशा ठेवल्या तर मग व्यवस्थित होते. मला असं वाटत होतं बेडची ट्रॉली वगैरे उघडणार नाही, परंतु उघडते, त्याच्यामुळं काय व्यवस्थित झालेलं आहे. आणि छान असा हा कोपरा म्हणजे तयार केला आहे, परंतु खूप जास्त रूममध्ये गजबज झालेली आहे. परंतु बघूयात, थोडे दिवस तरी ठेवावंच लागेल. पिलूची रूम देखील छान अशी स्वच्छ करून घेतली. तर आता फक्त देवघर आवरायचं बाकी आणि ते उद्या आवरलं जाईल. सध्या आमची लाईट गेली, त्याच्यामुळं मशीनमध्ये कपडे गुंतलेत. सकाळी एक वेळेस मशीन झालेलं, जे काही बेडशीट वगैरे होते ते सर्व क्लीन करून घेतलेत. आणि हॉल पूर्ण रिकामा रिकामा झाला आहे. म्हणजे कसं जोपर्यंत बाप्पा होते तोपर्यंत इथं पूर्ण भरलेलं होतं, त्याच्यामुळं असा पॅक म्हणजे गजबजलेला वाटत होता. परंतु आता रिकामा झाला आहे. पिल्लू स्कूलमधून आला आहे, पिल्लूने बॅग इथं ठेवली. आणि पिल्लूला एवढं क्राफ्टिंग कलरिंग याचं वेड आहे ना, त्याच्यामुळं कुठंही आमच्या घरामध्ये त्याच वस्तू दिसतात. त्याला एकदा का त्याच्या लक्षात आलं ना की तो म्हणजे आठ दहा दिवस तर त्याच्याच मग पाठीमागं असतो. त्याचबरोबर इथं त्यांनी गणपती बाप्पा बनवले आणि त्याला असा कलर देऊन ठेवला आहे. आणि हे छोटंसं वासरू बनवलं आहे, उंदीर बनवलं आहे, म्हणजे त्याचं हे काही ना काही चालूच असतंय. आणि अगदी छान असा हॉल देखील स्वच्छ करून झालेला आहे. तर आता पिल्लू आलाय, पिल्लूचं खाणंपिणं पाहावं लागेल. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.